सांगली मिरज रस्त्यावर केंद्रीय जीएसटी कार्यालयाच्या शेजारी असणाऱ्या नैसर्गिक नाल्यावर पाईपलाईन टाकून मुजवण्यात आला आहे. याकडे महापालिका आरोग्य विभागाचे दुर्लक्ष झाले आहे. ऐन पावसाळ्यातच सदर खाजगी मालमत्ताधारक यांनी या ठिकाणी अनेक ठिकाणी पाईपलाईन टाकून नाला मुजवल्याचे पावसाळ्यात या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाणी साचून राहणार आहे. नाले मुजवण्यासाठी अगर पाईपलाईन टाकण्यासाठी महानगरपालिकेची कोणत्याही प्रकारची परवानगी घेतली नाही. याबाबत केंद्रीय जीएसटी कार्यालयाने महापालिकेकडे तक्रार केली आहे. मात्र महापालिकेने सदरचा रस्ता हा सार्वजनिक बांधकाम विभागाचा असल्याचे कारण देत सदर अतिक्रमणाकडे दुर्लक्ष केले आहे. एकीकडे महापालिका कोट्यवधी रुपयांचे नालेसफाईचा निविदा काढून नालेसफाई वर्षानुवर्षे करत असताना सांगली मिरज रस्त्यावर मात्र अनेक ठिकाणी नाले पाईपलाईन टाकून अरुंद करण्यात आले आहे. तसेच या ठिकाणी नाल्यावर अतिक्रमण करण्यात आले आहे. सदर नाल्यावरील अतिक्रमणामुळे या ठिकाणी असणारे नाल्याचे सर्व पाणी केंद्रीय जीएसटी कार्यालयाच्या आवारात साचून राहते. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुर्गंधी निर्माण होत आहे. याबाबत महापालिकेने तातडीने नाल्यावरील अतिक्रमणे व मुजवलेले नाले खुले करावेत अशी मागणी नागरिकांतून होत आहे.